मित्रांनो, कशा आहात सर्व? मजेत ना? मजेतच राहा. तर आज माझा बड्डे आहे, त्यानिमित्त मी मित्रांना पार्टी द्यायचं ठरवलं आहे. तर बिर्याणी करायचं पण ठरवलं नाही मित्रांनी. तर चला बघूया, व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा.
नमस्कार मित्रांनो, मी आहे अथर्व उर्फ कोकणी अत्तू.
घरी जाऊन कापला नसला.
तुम्हाला आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
घरी कापलाच नाही,
हाय आर्यन आणि हा रुद्र, अनिमेश, सुजल आणि तुमचा चॅनलचा कार्यकर्ता, तुमचा कार्यकर्ता
घरी कोणी आणला नाही. बघ त्या ठेवला.
सव्वा लागले.
श्रवण आगरे यांचा आज बड्डे आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याचा सेलिब्रेट करणार आहोत. पण आज आमची पार्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही तयारी करत आहोत आणि बाद नंतर तुम्हाला दाखवतो काय करतोय ते. चला,
मित्रांनो, इथे सर्व तयारी चालली आहे. हे बघा, टोमॅटो बिमॅटो कांदे आणले, चिकन बघा, चिकन पण आणले.
टोमॅटो धुवून आणतात.
त्या इकडे काय ह्या घरात काय लाईट नाही म्हणून बल्बची सोय केलेली आहे. हे काय आहे बल्ब, चार्जिंगचे बल्ब बी आणला नाही. हे बघा, चार्जिंगचे बल्ब बी आणला नाही सगळ्यांनी. चला तुम्हाला दाखवतो, अजून दोघं जण यायचे आहेत. मित्रांनो, हे बघा, एवढी जण आम्ही पार्टी करणार आहोत. आणि हे बघा, स्पीकर बिकर आणलेला आहे, स्पीकरची सोय वगैरे केलेली आहे. आणि आता फक्त चूल मांडायचं बाकी आहे. हे टोप बीपची सर्व सोय झालेली आहे. आणि हे बघा, चिकन वगैरे हे करतायत जरा. आणि इकडे चाललंय आपलं काम, कांदा बिंदा सोलतायत आणि गाणी एकदम झक्कास लावलेले आहेत. बघा, हे बघा स्पीकर, हा स्पीकर आहे. तर इकडे काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो.
टाकणार आहे. काय काय आणणार असतं ह्याच्यात आहे, ह्याच्यात कमी टाकायचं. सर्वांची चार्जिंग संपवणार ही बंद कर, ही लावलं होती.
मी दाखवतो कुठला युट्यूबला का
पाणी कलर नाही वाटत ना. इकडे ना जरा, हे ना जरा इथं.
काय आहे
ए इथे ना जरा तो. जरा लाल वाटत ना.
नाचाचा रे.
बस
आता टोमॅटो पण उभा कापायचा.
मिक्स आहे ना.
झोपायला पण हा नवी पद्धतशीर.
ह्याच्यावर नाहीच भेटणार. काय आहे ते स्पॉटीफाय?
जरा बरं वाटतं. चिकन
परशुरामाच्या
लाव गाणी, नाचायचीच लावायची असते काय नाही.
लावूया.
रश्मा भूमीचा कलाकार
हा ते ह्याच्यानंतर लावूया.
काय करायचं आहे? ती चिकनची आहे, ती खालची वाली घे, तुझी दुसरी वाली घे. तांदूळ काय समजला?
टॅमॅटो कसं कापलं जातात
टोमॅटो कसे पण घालू ना,
ना उभं संपतात.
उभेच कापतो.
मित्रांनो चिकन बिकन मिक्स करून झालेलं आहे आणि बघा स्प्राईट पण आणलेला आहे
फटका नाही ये नाही तर बॅटरी हात
आणि कांदा बिंदा कापताय हे बघा. तर झालाय सर्व, आता होत आलाय, फक्त आता बनवायचा बाकी आहे. तर तुम्हाला दाखवतो अजून.
Hi bro. On Spotify. Download the app for free and listen now.
तर मित्रांनो बड्डेचा केक आणला
पुढे पुढे जाऊ
सर्व सोय. तर बघूया आता काय करतायत बघा.
तर मित्रांनो आपण आलेलो आहे बड्डे सेलिब्रेशनला. भाईचा बड्डे आहे आज. श्रवण ब्लॉगर आहे आपला, तर त्याचाच बड्डे सेलिब्रेशन करणार होता. आपल्यासोबत ही पोरं आलेली आहेत सगळी, पार्टी पण देतोय भाई. तर इकडे आहेत आणि इकडे पण असा एक आहे आपला भाऊ. तर मोबाईलवर आहे, मोबाईल ठेव, बड्डे का केक कापूया आपण, नंतरला पार्टी पण प्लॅन करायचा आहे.
हॅलो, गाणं लावा बाई, गाणं लागाव,
तर गाणं बिणं लावतोय तो, तर काहीतरी लावेल.
लाव ना. बड्डे आहे भावाचा.
बर्थडे आहे भावाचा.
भाई पूर्ण खुशीत आहे, पूर्ण केक बघू शकता.
बघू शकता तुम्ही किती चांगलं वाटते त्याला, मनाची शांती, आनंद होते त्याच्या चेहऱ्यावरचा ग्लो बघा फक्त.
आनंदी आनंदी गेलाय तो.
आनंदी आनंद रे.
तर
जसं पोरगी नसते तसं तो हसत आहे.
आता गाणं आपला ऑपरेटर भाई काही बरोबर वाटत नाही, गाणं कुठे त्याला भेटत नाही.
बड्डेच्या गाण्याला हा राहू दे. हा
तर केक कटिंग चालू झालेलं आहे. Happy birthday to you. चौकास रे. तर भाईने श्रवणला केक भरवलेला आहे.
ठीक आहे, पकड पकड.
हा बाबला भरवताना. हा
अरे मेला.
फुल जोशात.
अरे अंडे घे, अंडा कुठं आहे?
आणि फुल भाईला एकदम रंगवलेला आहे.
अरे हा बघ धावाडा.
दिसत नाही मला.
फुल बर्थडे सेलिब्रेशन.
अरे स्नॅप नाही काढला.
अरे मला चेहरा नंतर पण कट
भाईला पुन्हा रंगवलेलं आहे. आमच्याकडे असं बर्थडे सेलिब्रेशन होतो.
मस्त स्नॅप पडला आता मी.
डोळे लाल झाले तुझे.
पूर्ण पूर्ण सेलिब्रेशन झालेलं आहे भाईचा.
अरे स्नॅप केलास ना, माझा चेहरा आला मेला, मी काय करू शकलो ना.
तर पाहू शकता त्याचा हालत काय करून टाकलं नाही मित्रांनी.
क्रीम तर आहे ना भरवला. हे घे.
या
केक नाही भरवला.
आम्ही माझ्या
ए कमी कमी फासा, असं डायरेक्ट कापून फासा.
ए जास्त नाही का बसू कापून ए बाबा इथे.
धर मोबाईल
इकडे मोबाईल पकड, मोबाईल पकड, थांब थांब.
जरा फास्ट घ्यायला काट्यावर काढली काटे.
ए उचल ती.
त्याला भरवतो.
तर सेलिब्रेशन झालेलं आहे.
अरे खाली पडली.
तर पाहू शकता मित्रांनो, झालेला आहे केक कटिंग करून आणि पूर्ण रंगवलेला आहे भाईला. बर्थडे बॉय पूर्ण निराश
पुसून घ्यायला पुसून घ्यायला लागेल.
हा नाही काय
रंगवलेला आहे.
अंडा कडक कुठला? अंडा कडक
तर
हा काय भरवतो?
कुठला?
ठीक
पूर्ण सेलिब्रेशन करून मित्र मित्र गेलेत आतमध्ये घरात.
टॉवेल पण आणलं.
नाचा दे.
खुशी बर्थडे बॉय फुल जोमात,
ए केक पाडला.
फुल सेलिब्रेशन फुल भाई.
फुल नाचत बिचत काय? चले बस.
चला तर पुढचा ब्लॉग तुम्हाला दाखवतो पुढच्या पुढे.
स्प्रे मार, स्प्रे मार, स्प्रे आहे.
तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. बर्थडे बॉय फुल जोशात.
बर्थडे बॉय बघा एकदम खुशी. तोंड तुझा, तोंड तुझा, तोंड दाखव जा, दाखव जा. ए त्याचा फोटो काढ.
तर
तोंड तुझा, तोंड तुझा आधी. तो तिकडं. ए ब्लब दे, ब्लब दे रे.
ए थांब थांब, फोटो काढूया.
ए थांब, फोटो काढूया.
माझ्या हातात द्यायला तेव्हा माझ्या केला.
मला गरम गारटा.
तर मित्रांनो, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. ह्यांचं सेलिब्रेशन मला खूप आवडला. मला पण माहिती नव्हतं असं सेलिब्रेशन करतील, तर भारी सेलिब्रेट केला, मजा खूप आली.
मजा आली ना?
आणि झालं आहे आता चिकन वगैरे बनवायला घेत आहेत. हे बघा चिकन, हे बघा. तर चला बघूया आता, अजून बनवतायत, बनवताना दाखवतो तुम्हाला. चला दाखवतो.
हा राहू दे. हा तर
कापू.
केक कटिंग चालू झालेलं आहे.
आवाज तो वाढवतो.
बोलाय बोलाय happy birthday.
Happy birthday to you. चौकास रे केक. तर बाईने श्रवणला केक भरवलेला आहे.
ठीक आहे, पकड पकड.
हा बाबला भरवताना. हा केक
अरे मेल्या.
फुल जोशात.
अरे अंडे घे.
आणि फुल बाईला एकदम रंगवलेला आहे.
अरे हा बघ खावाडा.
फुल बर्थडे सेलिब्रेशन.
अरे स्नॅप नाही काढला.
अरे मला
बाईला पूर्ण रंगवलेला आहे. आमच्याकडे असं बर्थडे सेलिब्रेशन होतो.
हे डोळे लाल झाले.
पूर्ण पूर्ण सेलिब्रेशन झालेलं आहे बाईचा.
अरे स्नॅप
तर पाहू शकतो त्याचा हालत काय करून टाकलं नाही मित्रांनी.
क्रीम तर आहे ना बनवला. हे घे.
ए कमी कमी भाषा आता डायरेक्ट कापून भाषा.
ए जास्त नाही का
धर मोबाईल
ए बाबा इथे.
इकडे मोबाईल बघा.
जरा फास्ट घ्यायला
मोबाईल बघ, थांब थांब.
मगाशी एकदा.
हाय मित्रांनो, तर आता सर्व झालेलं आहे. आम्ही इकडे बसलो, ते तिकडे चिकन बनवायला गेलेत. आता आम्ही पण जातोय. हे बघा किती बघा चार्जिंग पेपर आहेत. हे बघा एक दोन आणि हा बघा हा तिसरा, हा बघा हा तिसरा. हे बघा आपण ब्लॉगर आहे आणि हा पण आहे. आम्ही असेच व्हिडिओ करतोय. चला तर मग जाऊया.
मित्रांनो, तिकडे ते बनवत आहेत, तर आपण आता इथून जाऊया.
आम्ही चौघच जण आहे.
ते आम्ही चौघ जण घरात एकटेच होतो.
आम्ही घाबरत नाही कोणाला.
आपण जाऊया आता, बघूया काय करतायत. आम्ही पण घरात बसून कंटाळा आला तिथं, तर जाऊया बघूया कसं बनवतात ते. तर हे बघा कांदा बिंदा टाकलेला आहे. ते बघा तिकडे चिकन म्हणजे अजून टाकायचं आहे. भात झाला ते बघा,
लास्टला दाखवतो सगळं तुम्हाला.
ए बॅटरी लावतो.
भात बीत झालाय तर अजून दाखवतो.
सर्व पुसा इथं बसा गप्प.
खुशाला फरका घ्या,
काय घेऊन जा.
चांगला आहे तो. असं
हे घे बाबा.
तर सार्थक कांबळे आणि अथर्व आगरे
बघ हरण करून माझं.
बनवणार आहेत, बिर्याणी बनवणारे आहेत हे दोघं.
टाकू नको मी याला.
ए राज बॅटरी पाहिजे आणि बस तिथे.
तर झक्कास अशी बिर्याणी बनवताना हे दोघं जण बघा, आता दाखवतो.
बिझनेस करणार आहे, हॉटेल प्लॅनिंग चालू आहे.
मस्त गरमाट.
करायचं आहे का हॉटेल?
पार्सल पाठवतो, टेस्ट चांगली असेल तर पैसा 20 रुपये पाहिजे.
20 रुपये. हा वा, दम बिर्याणी बनवणार, पनीर बिनीर टाकून.
50 रुपये.
बघा काय म्हणतो, दम बिर्याणी बनवणार भाई भाई. चला दाखवतो तुम्हाला अजून.
हा कोणाचा ब्लफ आहे? हा सार्थक जायचा माझ्या हातात.
नाही
सार्थक कांबळे बनवताना मस्तपैकी ग्रेव्ही.
आयफोन आयफोन.
सार्थक कांबळ्यांचा आयफोन. आयफोन बघा, आयफोन भारी. रिंगटोन ऐकू शकता.
हॅलो, अरे आता बनवतोय, थांब, नंतर करतो. येतो मी घरी आरामात. कप कप. अरे करत नव्हतं रे, शिजायला वेळ झाला होता.
कांदाच भाजत नाही.
चल नंतर करतो, बनवतोय. हा चल.
Direct cut. मला आता वाटलं आता तोंडावर कांदाच भाजत नाही.
ती टाक.
ए लाकडं पुढे कर अरविंदा, अरविंदा.
ती ही नाही टाकायची फुटलेली.
हा बिर्याणी मसाला टाकायचा आहे.
आई बिर्याणी मसाला पण आणला बघ.
मग बिर्याणी बिर्याणी मसाला नको.
सगळा पॅकेट टाकून दे.
सगळं टाकणार.
वास मस्त येतो ना ग्रेव्हीला.
चल भात नको, चिकन नको टाकूया, अशीच ग्रेव्ही खाऊया.
भात आणि ग्रेव्ही काय नाही चालतंय?
थांब.
नाही ना, मी चिकन टाकणार, तुम्ही ग्रेव्ही काढून घेऊन जा.
थोडं जास्त टाकलाय.
जाऊन दे.
तिखट होईल रे जास्त, बाकी काय नाही.
होऊ दे, मरू दे.
या शुअर.
तशी ती लाल आधीपासून वाटते बघ किती लाल आहे.
थोडंसं पाणी होतो काय खालती टोप लागत चाललाय.
हा पाणी मत.
या.
जरासं ना. हा हाय तिथं भाईची.
इकडे भाई, इकडे सगळं आहे रे.
तिकडे सर्व आहे, नको घाबरू तू. तांब्या पण आहेत तिथे पाहिजे तर. जरासं टाक पाण्याचं, लागते खाली तो. बस बस, एवढं बस. मग शिजेल पण कांदा ह्याच्यात.
आवाज यायचा बंद.
मग बंदच होणार, जरा शिजू दे.
ती पण ढिकली पडली. वो मेरे को बोल रहा है.
भाजायला होते मित्रांनो.
खायला?
मग असा मगाचपासून सुचवायचा टाकाय.
भाजायला होते ना, तुला काय सांगाय.
टोप लहान झाला. त्याच्यात पाणी काढ आणि भोय करून घे. त्याच्यात पाणी टाक जरासं.
पुढे नाही लागलं तेव्हा टोपात पण टाकू शकतो.
बरोबर झालाय.
मध्ये बघ थांबतो.
मीठ कमी होणार.
हा?
मीठ कमी होणार आहे.
टाक.
हा बरोबर आहे.
हा बाबा अजून काय फक्त एक बघा.
तर मित्रांनो चिकन टाकून झालंय.
हा सात एक हात घाल.
आता राईस टाकताना पण दाखवूया आपण.
ओके या शो.
असं ते भाई मस्त आता भाकरी पाहिजे गरम गरम आणि असं चिकन सारखं
फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, सार्थक कांबळेने अप्रतिम असं चिकन बनवलेलं आहे, टेस्ट पण भारी आहे. आता बनवतात इथं कलर वगैरे कलर करतायत.
पाणी टाकायचं,
आता बघा
पाणी पाणी दे, पाणी दे, पाणी
पाणी ह्याच्यात पाणी आहे,
हा
थंड पाणी दे. चल ते
हे बघ, हे दे, हे
हे ठेव तिथं.
हे कोणी पाडला? बाबा, अरे बाबा टेकू नको, हे बघ शेणी याच्यात.
शेणी अजून
चालू केलास?
थांब, अरे इकडून टाक अजून.
काय थांब भाई,
सिजल म्हणतो अरे मस्त झालाय रे.
कडक रे कडक. थरावर थर या शो.
इथे आपले कलर मिक्स होत आहेत. अरे बघा चिकन एकदम भारी बनलंय.
फ्रूट कलर आहे ना,
बाबू बाबू सांगतो तू टेकतोस काय पण याच्या?
रेडच टाकूया फक्त.
ग्रीन पण टाक, ग्रीन पण टाक.
हा हा बनवाय काय इथं पहिला एकच आणला,
ग्रीन धुया पहिला, नंतरला रेड टाकूया, नंतर पहिला धुया. ग्रीन हा हा मग ग्रीन टाकूया.
रेड टाकूया मग धुवूया. आधी एक थेर लाव,
ते तर करतोय. खालती रस्सा टाकतो का माहिती आहे?
शिजाय.
भाई पानं कापायला तिकडं कोणच नाही आणला.
अरे हा कापू थिरगी.
अरे एवढा काय झाक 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 करायचा
असं पण असतं?
बस झालं एवढा चिकन, बस झालं एवढा चिकन.
हा
ओ
शिका नाही का होता
बाय बाय, ऐसा भी होता है.
त्याला माग माग पिठी देते.
खालती रस्सा टाकतो जरा, वरती रस्सा कमी असला चालेल.
मला माझ्या टी शर्टला लागलं विसरलो.
अरे भाई नाही खरा पाठी कर
पाणी कसं टाकलंस?
माझ्या सगळं
ही वाघाला गेल्या कुत्रा बघता खाली खाली
बस झाला, बस झाला ते.
थांब थांब थांब, नको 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 तू
ऐकलं मला
आई झालं वाघा.
असं पसरून टाक.
थांब जरा, माझ्या हातात बसत नाही पहिले तर.
इतका बोंबुल ब्लॅक
बस.
या शो.
त्याला नावच पडलं तुला
कोणला कोणला?
तेजी सारखं.
कार्तिकच्या आयटीचं नाव आहे ना ते.
पहिली
पहिली ना आता पण तीच आहे हो ना.
आता पण तीच आहे.
थांब जरा जरा थांब, कलर टाक. थांब मी टाकतो.
बस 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 भाई, वरती ठेव थोडा.
थांब,
सेकंड थराला, पहिल्या थराला एवढा लागतो काय?
चल चल, दुसरा बनव आता.
खालपर्यंत वा, सगळा नको.
टाक टाक, तू सगळा टाक.
सगळं टाक, दुसरा बनव.
वरती ग्रीन थर लावूया.
मग हे धुवून आणा.
हे घे सुजन.
ग्रीन नाही याच्यात, ऑरेंज आहे.
येल्लो आहे.
येल्लो आहे, येल्लो टाकूया. बाबांनी बघितला ना म्हणून सांगतोय.
बाब्यान माग.
तो खड़ा हो गया यार.
बस बस झालं ना? हे बघ.
येल्लो आहे. अरे,
कोणाला हात टाकला तर प्रॉब्लेम आहे? कोणाला हात टाकला तर प्रॉब्लेम आहे?
नाही नाही, आम्ही ब्राह्मण नाही.
ज्याला असेल त्याने घरी जावं.
लक्ष लगेच.
चोटली टाकली.
लक्ष लगेच.
चोटली लागला तरी प्रॉब्लेम नाही.
गप्प राहा यार, व्हिडिओ चालू आहे.
म्यूट करणार आहे ना.
किती म्यूट करेल तुमचे शब्द?
कर असा.
तरी चोप बोलले. या
ते टाकतो राईस. राईस टाकते, मजा वाटते.
राहून देता वरती आणखी एक लास्ट तर लावूया.
थांब जरा, थांब जरा, इकडे टाक.
लास्ट तरला राहून दे एवढा. बस बस झाला.
तू धीर घेशील?
लास्ट तर आहे भाई.
तू तू थांब. अरे हाय, मला माहिती आहे.
आता काय म्हणतो, चिकन ना सर्व ह्याच्यात टाकतो.
ह्याच्यात नको टाकू.
ह्या थर.
ते, फक्त हे टाक आणि ग्रेव्ही ठेव पाहिजे तुम्हाला चांगली करायचं.
हा, तेच बोलतोय, चिकनचे पीस ह्याच्यात टाकतो.
या कलर हो गया.
बस, कोणाला इच्छा होती कलरची?
मला.
शेवटला ऑरेंज. मी नंतर शेवटचा कलर टाकणार तर.
घे टाक.
दे दे दे, पहिला धुतो.
ते दिसणार नाही तुला खाताना.
फोटो काढतात.
हे लाल कलर दिसत.
हे
हे काय दूर आहे?
मी टाकू जरा चिकन.
घे टाक.
कुठे?
दूर.
सारा.
आपला राईस टाकणार.
हा, पाणी दे.
अरे भात झाला, टाकला नाही पाणी. पाणी टाकला नाही.
कोपऱ्या कोपऱ्यासून टाक.
कारण कोपऱ्यापासूनच काढत घेणार आपण.
ते
हे आणि मधून काढून घेऊ नका काय.
वाटत आपणच वाढूया.
नाही सांगतोय आता.
व्हिडिओ चालू आहे.
थांब थांब थांब.
शब्द येत होते.
काय?
थोडंसं टाकतो राईस.
कुठे ह्या साईडला का?
आता टाक.
सर्व चिकन ना टाकलं तर चालेल. खावा ज्याला पाहिजे तसं बाजून.
ते नंतर कमी पडला असं हे काय.
Yes sure.
तुला असं सर्दी नको असेल तर असं पिऊन पण बसू जास्त कंपल्सरी बनवलं.
Yes sure. Yes sure.
झालं वाटतं चिकन.
खोटं वाटतं ते एक प्लेट पिऊन बघा.
मस्त आहे.
हा ना, एकदा एक खाऊन बघा पाहिजे तर.
Yes sure.
बस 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 झाला, आता नको टाकू.
कलर बनवतो.
सारखा टाकणार आहे ना?
हा झाला ते.
समजलं ना?
वॉटर कलर आला चला.
हा घरी आहे माझ्या ना.
आयफोन कोणाचा?
मला स्नॅप काढायचं होतं बिर्याणी बनवून टाकताना.
Yes sure.
कोथिंबीर घ्यायची होती रे जराशी.
ये.
नाही पडत आहे. राहून दे ना, बस झाला ना एवढा. की असं काढू.
बस झाला, चल.
तर मित्रांनो,
थांब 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 थांब. मला करे. थांबा थांब, 2 मिनिट, 2 मिनिट, फक्त 2 मिनिट. हा फक्त. नाही चालला. थांब थांब. हा चल.
तो गोल काढायला बघणार.
सार्थक.
नाही रे भाई, माझं नाव नाही टाकत आहे. संपला.
तुम्ही मित्रांनो, अशा तऱ्हेने आपली बिर्याणी बनवून तयार झालेली आहे.
हो, बस झाला, जास्त नाही टाकायचं असतं कलर.
टोपालाच टाकणार.
चेक काढत होतो रे मी, पण झालाच नाही पूर्ण.
चल उचला आता पटापट, जरा झाकण मार आणि ठेव तिथं.
टोपामध्ये सर्व रेडी झालेलं आहे. तर आपण आता पुढे जाऊया. हे सर्व आणतील आता मागून, आपण जाऊया. ते ग्रेव्ही घेऊन पुढे गेले आहेत. तर राजदादानी गेलेत पुढं ग्रेव्ही वगैरे घेऊन. हा बघा सुजल थांबलेला. चला जाऊया आपण पण. मी पण चपला नाही आणले. ते ग्रेव्ही वगैरे घेऊ.
नमस्कार मित्रांनो, याचे चॅनल मस्त,
ह्याच्यात आहे ग्रेव्ही. तर हे आहे.
याचे चॅनल मस्त आहे बघा, मस्त.
सबस्क्राईब करा या चॅनलला.
इकडे आणले आणि ते मागणं टोप आणतायत.
आवाज नाही येत.
हे टोप आणलं.
काय करू हे?
हो, सर्व गाणी बिणी लावून आहेत ते बघा. गाणे बिणे मस्त लावलेले आहेत.
झाले आता जेवायला बसलोय.
तर मित्रांनो, तुम्हाला काय सांगू आता, हे सर्व आलेत, आता कधी खातोय असं झालं आहे बघा, काय भारी. आणि बल्बाची सोय पण तिथं लावून केलेलं आहे. आणि झालं आता पान बिन सर्व आलंय आपलं, काय नाही आपण पण फक्त खायचं आहे.
पण डेक बंद कर रे, डेक बंद कर. आता डेक चालू कर.
आपण इथे बसूया मस्तपैकी.
मस्तपैकी मोठ्या झाडात बसायचं.
ए ही ठेवला ना पान पान कुठे गेला इथला?
आता फक्त वाढण्याची शक्यता आहे, तर बघूया.
पाच व्हायची
पान ठेवला आपण.
मित्रांनो, हे बघा सर्व जेवतायत.
चिकन राईस मध्ये पण काय मीठ टाकायला पाहिजे होतं जरा.
बस बस बस
हे अजून ते थोडं.
बस झालं, आधी नंतर घेतो. हे बघा एकदम भारी असं बनलंय. लाय बल्ब बंद झाला.
बाब्या
बघून होती पाहिजे.
बस.
हे घे थोडी.
मस्तपैकी अप्रतिम असा बनवलेला सार्थक कांबळे यांनी आणि अथर्व आगरे.
आर्यन आगरे, राज आगरे, राज ठाकरे.
एकदम स्वादिष्ट बिर्याणी, दम बिर्याणी भारी झाली एकदम मस्त. मित्रांनो, स्वादिष्ट असं जेवण बनवलेलं, एकदम भारी वाटलं खाऊन. तर आज बड्डे पण होता, मस्तपैकी झालं, खाल्लेलं आहे सर्व, आता झालंय, जातो आता. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.